बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपण आहोत आत्ता ओझरमध्ये आणि ओझरमध्ये जेवण करून आता शेवट आजच्या यात्रेचा होतोय. आज सकाळी मोरगाव, रांजणगाव करून, भीमाशंकर करून, लेण्याद्री करून, ओझर पूर्ण ओझरचं दर्शन करून आता सगळे जेवलेत असं समजतो. जेवलेत का नाही मला माहीत नाही. गणपती बाप्पाचा जय जयकाराच्या आवाजावर कळेल किती जण किती जेवलेत ते.
बोला गणपती बाप्पा.
आज साधारणतः हे दोनशे लोक आपण आज फलटण शहर भाजप माऊली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षी आपण यात्रेला लोक घेऊन जातो. त्यामध्ये आजचा हा टप्पा पाच गणपतीपैकी थेऊर आपल्या झालं तर करणार होतो आपण, पण आपल्या आपल्याला आज थेऊर होतच नाही आहे, म्हणून आपण आता इथंच सांगता करतोय. आणि तुम्हाला बसवतोय म्हणजे मला काय भाषण द्यायसाठी बसवत नाही. ड्रायव्हर लोकांचं जेवण होतंय, तुमचं जेवण झालंय, त्यांनी जेवले तर आपण घरी जाणार आहे, नाहीतर डायरेक्ट काय परवडतंय? जेवलेलं परवडतंय, इथं बसलेलं परवडतंय का डायरेक्ट जायचंय?